मराठवाड्यातला महत्त्वाचा मतदारसंघ असलेल्या आणि गोदावरी नदीच्या काठावर वसलेल्या नांदेड लोकसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेऊया.
गोदावरी नदीच्या काठावर वसलेल्या नांदेडला शीखांचे दहावे गुरु श्री गुरु गोविंद सिंग यांच्यामुळे ऐतिहासिक आणि शीख धर्मियांचं पवित्र स्थान म्हणून ओळख मिळाली. देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी मूळ पीठ म्हणून ओळखलं जाणारं रेणुका देवीचं माहूर हे तीर्थक्षेत्र ही देखील नांदेडची महत्त्वाची ओळख आहे. मराठवाड्यातलं प्रगतिशील शहर म्हणूनही ओळख निर्माण करणाऱ्या नांदेडनं राजकारण, समाजकारण आणि सांस्कृतिक क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. नांदेडमध्ये दक्षिण मध्य रेल्वेचं विभागीय कार्यालय, सीआरपीएफचं प्रशिक्षण केंद्र, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, विमानतळ अशी महत्त्वाची ठिकाणं आहेत. महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघांपैकी एक असलेला हा मतदारसंघ आहे. माजी केंद्रीय मंत्री आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण आणि त्यांचे पुत्र अशोक चव्हाण यांच्या प्रभावाखाली असलेला हा मतदारसंघ म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. त्यामुळेच काही लोकसभा निवडणुकांचा अपवाद वगळता हा मतदारसंघ काँग्रेसनं कायम आपल्याकडे राखला होता. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपाचे प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना पराभवाचा धक्का दिला. या पराभवानंतर अशोक चव्हाण आणि या मतदारसंघातला काँग्रेसचा प्रभाव ओसरू लागल्याचं दिसू लागलं. अशोक चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यावर नांदेडमधली राजकीय समीकरणं बदलली आहेत. नांदेड लोकसभा मतदारसंघात भोकर, नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, नायगाव, देगलूर आणि मुखेड असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. नांदेड लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे तीन, भाजपाचे दोन, शिवसेना एक असं राजकीय बलाबल होतं. मात्र अशोक चव्हाण भाजपामध्ये गेल्यामुळे आणि शिवसेना पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट निर्माण झाल्यामुळे हे चित्रही बदललं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये निवडून आलेल्या प्रतापराव पाटील चिखलीकर यांनाच भाजपानं पुन्हा उमेदवारी दिली आहे. तर काँग्रेसनं प्रदीर्घ राजकीय कारकीर्द आणि अनुभव असलेल्या वसंत चव्हाण यांना उमेदवारी दिली आहे. तर गेल्यावेळी अशोक चव्हाण यांच्या पराभवामध्ये प्रमुख कारण ठरलेल्या वंचित बहुजन आघाडीनं या निवडणुकीतही आपला उमेदवार मैदानात उतरवला असून अविनाश भोसेकर यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे या मतदारसंघात यावेळीही मोठी चुरस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नांदेडचं महत्त्व आणि लौकिक या तुलनेत या मतदारसंघाची अपेक्षित प्रगती झाली नसल्याचा सूर मतदारांमध्ये आहे. कृष्णूर एमआयडीसी असूनही पुरेसे उद्योग नाहीत आणि अनेक उद्योग बंद पडले आहेत. रोजगारांच्या अभावामुळे होत असलेलं स्थलांतर, गोदावरीचं प्रदूषण, साखर कारखान्यांकडून शेतकऱ्यांना योग्य प्रमाणात न मिळणारा परतावा आणि कारखान्यांवरील कर्जाचा बोजा या समस्या आहेत. रस्त्यांचं मोठं जाळं असूनही ग्रामीण भागातली रस्त्यांची दयनीय स्थिती, विष्णुपुरी धरण, जायकवाडी प्रकल्प असूनही अनेक भागात अजूनही सिंचनाचा अभाव, अनेक वर्षांपासून रखडलेला लेंडी नदी प्रकल्प, पुणे आणि मुंबईसोबत उत्तम संपर्क व्यवस्थेसाठी आवश्यक असलेल्या रेल्वेगाड्यांची अपुरी संख्या हे मुद्दे या निवडणुकीतही महत्त्वाचे मानले जात आहेत.